नमस्कार मित्रांनो, मी DSP आपलं स्वागत करतो. आलो आता रानामध्ये शेळ्या घेऊन. आज गुत्त्याच्या साईडला आलो आहे. तर आज गुत्त्यावर काय आहे, गुत्त्याच्या बाजूला काय आहे, गुहा आहे ते दाखवतो तुम्हाला. गुत्त्याच्या बाजूला mrutajwalamukhi आहे, तो पण दाखवतो. चला
पप्पा गुहे.
चला. हा शेरू इकडे वरडतोय. शेरू काय होतं रे? शेरू इकडे वरडतोय. खाली शेळ्या तिकडे खाली मठामध्ये आपण शेळ्या घेऊन गेलो तो तिकडे पेटले सगळं. आता तिकडे काय खायला नसणार आहे, त्यामुळं आज इकडे वरती आलो. हे मित्र माझे मुकुंद पवार, हा माझा मुलगा विराज. विराज इकडे बघ, हसतो का? बाकी बटाटी वरती. मोन्या का वरडतो रे? ये ये इकडे इकडे मोन्या ये. गुत्ता कसा आवाज घुमतोय. सांबारोडचा डोंगर आहे. या ज्या दगडी तुटलेले दिसतात ह्या पूर्ण वरती तो गुत्ता अखंड होता, त्याच्या थोड्या थोड्या दगडी अशा तुटून खाली आलेल्या आहेत. इकडे वरती पूर्ण गवत असतं, तर ते गवत जळून गेले, त्यामुळं पूर्ण सपाट दिसते आपल्याला. काय गवत दिसत नाही, काय नाही, सगळे घाण निघून गेले. असे ते छोटी गुहा आहे बघा. अशा इकडे बऱ्याच गुहा आहेत छोट्या छोट्या. काय काय दगड कळत पण नाहीत, अशी गुहा आहेत. वरून पॅक वाटतात, वाकून जायला लागतं. इकडे जर यायचं असेल तर गवताच्या दिवसात यायचं नाही कधी, कारण काय होतं इथं खाली पायाखाली जर गवतात कुठे खड्डे असतील तर ते आपल्याला काय कळत नाहीत. आपण रेग्युलर असा पाय द्यायला जातो, मग पाय अचकतो. इकडे कधी जर आला तर आपला मोबाईल चालताना कधीच खिशातून बाहेर काढू नका.
चल सांगूया.
इथेच वरती लाल गुहा आहे, त्या गुहेला mrutajwalamukhi बोलतात. पूर्वीचे लोक असे सांगतात जुने आमच्याकडचे की त्या गुहेमधून पहिले भांडे निघायचे. कोणाकोणाला भांडे जर घरी कार्यक्रम असेल तर काय इथून भांडे घेऊन जायचे काय कार्यक्रमाला. काय एका आणि कोणीतरी काय ते भांडं माघारी आणून दिलं नाही, तेव्हापासून ते भांडे निघायचे बंद झाले, असे सांगतात लोक पूर्वीचे. हा सातारा दिसतो, अजिंक्य तारा, आमचा घाट, समरवाडी, बटाटे बटाटे, गोवा.
अहो मोने तू वर कधी
मोऱ्या कुठं आहे?
खाली.
मोरे होय.
इथे गुहेमध्ये आत शिरताना पहिले इकडे अशी गुहा आहे. वरती बघायचं, या चिरेमध्ये बघायचं आणि वरती इथं साप असतात.
तिथं मी उडवलं पकडले.
अशी गुहा आहे आतमध्ये.
काय?
स्पायडर ना.
हा.
किती ऊन असलं तरी इथं ऊन लागत, शांत असत असत शांत वार येत इथं.
नाही पुढे.
रस्ता. आम्ही विराज लहान असताना इकडून यायचं, इथून जायचं तिकडं किंवा तिकडून यायचं इकडं.
हो. जाऊ का पप्पा मी?
मातीने भरशील.
<laughs> झोपायला लागल.
वरती थंडावा नाही, थंड आहे का नाही वरती?
मोठी वाटते अजून.
हा फ्रीज आहे का? हा खराब होते.
इथं कुत्रं आलं,
डोळे बंद करते आमच्या इथे जेवण.
गोल्याला रात्री खाल्ला वाघाने. एक राहिलं, हे पळालं, हे घाबरलं, गोल्याला बिबट्याने खाल्ला. गुहेतून बाहेर आले की समोरच सातारा दिसतो.
या कुत्र्याला खायला पाहिजे होती.
mrutajwalamukhi हा.
अरे नक्की ये की बाहेर.
या गुहेच्या डाव्या बाजूने वरती जायला रस्ता आहे.
या या. वरती आलं की असं सपाट आहे. तर झेंडा आहे तिथं देव आहे. वरती असे दगडी तुटलेले आहेत, तुम्ही चालताना व्यवस्थित चाला. या बाजूला हे उरमोडी धरण, सज्जनगड. इथं आमचं खाली काळूबाईचं देऊळ आहे. इथंच खाली जे गाव दिसतंय ते काळोशी म्हणून गाव आहे. काळोशीच्या पुढे तिकडे परळी. या पावसाळ्यामध्ये मी एकदा असंच सकाळचा वरती आलो होतो 6, 6:15 वाजता, आणि या टोकावर बसलो होतो मी आणि माझी दोन मुलं. इकडून डुकार असं आला, रानटी डुकार इथून वरती आला असं, आणि असं इकडं आमच्याकडे जा येत होतं, आमच्याकडेच चालत आलं. वरती आलं इथं त्यावेळेला बघितलं आणि मी पोरांना म्हणलं अरे डुक्कर. पोरांना वाटलं खाली डुकार आहे कुठं. पोरं म्हणतात कुठं आहे पप्पा डुकार? अरे म्हणलं हे काय इकडे वरती. असे घाबरले मुलं. आणि त्या डुकरानं काय केलं, इथून आमच्याकडे यायला लागलं असं इकडं आमच्या असं जवळ आलं, जवळ 10 फुटावर आल्यानंतर मी उठलो, उठून उभं राहिलो. म्हणलं पोरं घाबरतील. मी उठून उभं राहिलो की मग ते पळालं तिकडे झेंड्याच्या साईडला. झेंड्या साईडला पळालं. मी म्हणलं आता पडतंय वाटतं वरून खाली. मी तिकडे साईडला गेलो की ते परत रिवर्स आलं इथून आणि आले या रस्त्यानं, गेलं खाली पळून.
असं इकडे इथं झाडे थोडीशी, इथं असतात रानटी प्राणी. जाऊया आपण आता खाली तिकडेच. इकडं हा पूर्ण एरिया आमचा आहे. इकडे एक जण झेंडा दिसतोय बघा ह्या साईडला, तिकडे एक जण राहतो. झेंड्याच्या साईडला एक जण राहतात, आमच्याकडेचेच आहेत, गावातलेच आहेत, तिकडे राहतात. त्यांची परवा शेळी वाघाने खाल्ली. बिबट्या आमच्याकडे बिबट्या, एक बिबट्या आहे. शेळ्या पण आल्या वरती. चला अरे बोकडा तिकडे चल खाली, चल खाली, चल खाली शेरू खाली चल, चल खाली, चल खाली. अरे खाली चल की बाईला, चल खाली, मग मारी ना आता. चल चल खाली चल. अरे शेरू खा, चल खाली. लावऱ्या राहत्यात इथं. ते तोरणीला मोहर आलाय, काय तोरण पण आल्यात बघा इथे. मोहर मोहर खाते त्या शेळ्या.
तोरण कुठं आली?
हे बघ.
कच्ची. हाय, गुळे.
गोळी कशी गाबा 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 गाबा. बटाटे लय जोरात खाते. उत्त्याच्या पाठीमागच्या साईडला आलोय आपण. हे रानटी मोगरा, तेव्हा आपल्या मोगऱ्यासारखे फुलं आहे, त्यात वास चांगला असतो, मोगऱ्यासारखाच वास असतो. फक्त हे फुलं लगेच सुकतात, लगेच सुकतात फुले. झाडीमध्ये आत बसलोय, मोऱ्या कसा करतोय, त्याला पाहिजे खायला म्हणून मारतोय, खायला दिलं ना म्हणून मारतोय.
नाही जाणार तो. काय करणार तू?
पूर्ण झाडे चांगले, मध्ये उभं राहून चालता येत नाही, बसून चालायचं बसून. याच्यात हरणं राहतात,
हरण.
हरणं भेकरं ह्याच्यात राहतात. चल पुढे चल वीरा, इथं चल पुढे, इथं चल.
कुऱ्याने.
नाही की
मनी.
अरे ये. हो तिथेच की वरती.
तुला म्हणलं का नाही?
हम्म.
तो इथनं खाली वाजलं म्हणून मी तो आवाज आला.
मारतोय मारतोयच होय. हा मारतोय मारतोय मारतोय, खायला दिलं नाही की मारतोय.
खायला दिलं की चांगलं आहे का नाही? आहे का? काय कसं मारतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जमलंच तर सबस्क्राईब करा.